अरे घरचे कुठे गेले?
तुला काय माहिती आहे आमची घरची ती गवताला ह्याला जाते शेलडांना आणि गायांना खोलाक लागतं ना.
कोणच? हा ते आहे, पण कोणीच नाही घरी.
कोणी नसले तरी आपण ना जाऊ आता तिकडे, घरातले गेलेत ना तिकडे जाऊ. दे बॅग.
कुठे गेलेत?
गेलेत लहान ते
कुठे जायचंय?
लहान.
बर
चल की
चला मला मला.
किरण, ही दिसते ना ही ही अक्का आपलंय, हे बोल बी आपलाच आहे.
हा हा का,
हा आणि ही दिसते ना घास बीस, गायला आम्ही खायला नेतो. आणि हे पिलूच झालं बघ, खायचंय का पिलू?
खायचंय की.
हा पण नंतर खाऊ, आता आपण आधी माझ्या भावाकल वहिनीकल जाऊ, मग नंतर खाऊ.
बर चल.
हा चालतंय ना?
हा कुठे आहेत ते?
ही काय हो, इथं गाबलून लायचं नाही, बिंदास लायचं. काय
हा आता तू आहे म्हटल्यावर कशाला घाबरू.
मी कोणालाच भेट नाही इथं. काय दादा बस ना,
नाही नाही बाबा, नाही घास कापायचं.
कुठे बसू घेते?
बस बस वहिनी बस.
कोण आहे?
हा मैत्रीण नाही माझी.
कोण आहे? मैत्रीण आहे का?
हम्म
का भाऊजी अचानक बरी आणली मैत्रीण कुठून?
अहो वहिनी कॉलेजला शिकतो ना आम्ही, आमचा प्रोजेक्ट चालू आहे.
होय, मैत्रीण तर लयच भारी आणली.
हा
नक्की मैत्रीणच आहे का भाऊजी?
लक्ष द्या आमच्या मैत्रिणीवर.
मग तेच म्हणते, नक्की मैत्रीणच आहे काय?
हा.
मग कोण आहे?
मैत्रीणच आहे ताई, ते प्रोजेक्ट चालू आहे आमचा, त्यामुळं आलते. तो बोलला
हा
होय, बर घरी सांगितले का तुम्ही
की घरी जाऊ आपण.
तुम्हाला सोनं आणणार नाही मी, पण लगेच नाही.
तुमच्या? होय, नाही मला वाटलं त्याच काय आहे का काय.
हा
नाही दोन तीन दिवस आहे
नाही नाही ते नाही हो.
कुठली?
हा
इथं का
राहायला.
कुठली?
सिलिकॉन देत.
श्रीगोंदा. घरी माहिती ना ताई तुझ्या?
हो माहित आहे,
घरी माहिती म्हणलं काय नाही मग काय म्हणू?
ताई कसं म्हणता तुम्ही? घरी तुझं नाव काय आहे इथलं काय आधी काय?
बर बाई, नाव काय तुझं?
किरण नाव आहे माझं.
हा असं बोलत जा तुम्ही.
बर, अजून काय विचारू का?
काय ती ज्या ती बालिक आहे तुमच्यापेक्षा,
पण असू द्या मग आता काय म्हणू?
ताई बी नाही म्हणायचं.
असू दे की, काय होतंय त्याला
बर किरण म्हणते.
तर जर तुला काय अडचण आहे, काही कमन आहे ना?
हा जाऊ दे, मला नाही काय यायचं, भाऊ माझा आहे ना.
हा, घरी सांगितलं ना? पण घरी सांगितलं ना?
हा
बरं, किती दिवस आहे बरं?
चार दिवस आहे, पण माझ्या मैत्रिणीला असं जेवण पाहिजे, श्रीखंड लय भारी म्हणजे तसलं ती पापल्या बिपल्या असलं जेवण, गुलाबजाम आग पाय गो, तिला
हं.
बर बर
असं वाटलं पाहिजे इथंच लावा.
तुला माहिती ना, पाहुणे आलेले असे जात नाहीत उपाशी.
जात नाही पण माझी मैत्रीण माझ्या काळजाचा
मग
एवढं
तुकडा आहे.
करू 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 आहे का ना?
कशाला काय.
करू करू. आणा तुम्ही आता बाजाराला जावा, श्रीखंड घेऊन. काय चाललंय?
श्रीखंड.
नक्की मैत्रीणच आहे का? औ औ भाऊजी.
ताई मैत्रीणच आहे.
बरं जाऊ दे.
हो, ताई तुम्हाला कळत नाही का?
हं.
माझ्या विश्वास नाही तुमच्या बायावर
नाही बाबा, तुमच्या मा विश्वास नाही भाऊ.
का? दादाचा आहे बाबा आपलं, दादा आपला कळत आहे.
तू करशील ना ते खरं.
हं.
हम्म, बर बर दादा करते रातच्याला पुरी श्रीखंड करते, पापड्या आणा जरा त्या
हा ना बरं
कसले
तळून बिळून देते, तसल्या उडदाच्या पापड्या.
तसलं बिसलं काय नाही, पेचेल माझ्या मैत्रिणीला धी.
बरं बरं आणतो मग किराणा.
अरे सूरज एवढा कशाला त्रास देतोय?
अगं तू माझी जान आहे.
नाही नाही आणू दे आणू दे.
नाही असू दे असू दे, आमच्या इथं पाहुणचार असाच असतो बाया. तू नाही अजून कुठं कुठेही कुणी बी आलं ना
मग
चला,
पाहुणचार लय जोरदार असतो.
ह्याला माहिती आहे.
ऐका हो, दोघ जण जावा आणि किराणा भरून या, म्हणजे श्रीखंड आणा आणि पुरी
बरं चल. बरं बरं आणतो आणतो आणतो.
पण माझ्या मैत्रिणीवर लक्ष ठेव.
पुरी करते. आ, भाऊजी जावा की,
चला
आम्ही येतो घास कापून, तेवढंच गायांना घास होईल.
लवकर या. गावड्या लागल्यात उपाशी मारायला. कुठे काय झालं काय नाही.
विलासराव तुम्हीच का?
हा मीच आहे, बोला की.
या ना अलीकड.
हा काय काम होतं?
सूरज कुठे?
घरात.
हाय होय, काम आहे त्याच्याकडे, बोला ना त्याला.
हा काय झालं? काय काम आहे?
हाय मी जोडीदार आहे.
त्याला बोला ना, सांगतो, मित्र आहे आम्ही त्याचे.
चला ना बसून तिकडे चला ना.
चल रे,
काय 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 झालंय नेमकं मला सांगा की राव.
हाय त्याच्याकडे काम आहे थोडस.
काय झालंय सांगा ना राव तुम्ही. ए गायत्री चहा ठेव बरं, पाहुणे आलेत.
बरं आवाज द्या ना त्याला.
ए सूरज इकडे लवकर, कोण आले बघतो याकडे.
काय
इकडे रे, इकडे.
बोला काय काम आहे?
अरे ये ना का, ये
चल ना लवकर.
ए इकडे
इकडे
आलो की आलो.
काय
बस इथे.
ह
काय झालंय? हं? काय झालंय?
मला सांग,
ह
सांगतो तुम्हाला.
आमची पोरगी कुठे?
कसली
कसली
अरे
कसली
कसली
काय केलंय?
कुठं काय
काय के मग तुम्हाला काहीच माहित नाही का?
काय नाही मामाला कुठं काय माहिती राव. कसली पोरगी सूर्या काय केलंय तो सांग. अरे सूर्य
अरे सांग ना.
दादा त्या मुली सांगतो की
काय केलंय तो, काय केलंय मला सांग. चल मला सांग. हा
बोलत प्रेम आहे त्याचा.
त्या मुलीवर लय प्रेम आहे मग.
अरे ती कुठं हाय?
प्रेम ही असलं
कुठं मग हाय कुठं?
हे हाणू नका राव, हाणू नका.
अरे बोल ना,
कुठं आहे ती?
अरे हाणू
मारायला लागले ना पार घरचे आमच्या इकडे. बघू बघू.
दादा सांगा की.
अरे कुठं आहे ती?
हाणू नका सांग.
अरे नाही काय करीत बाबा, तू सांग चिंता खरं कुठे हाय की ती इथं आहे का?
कुठे ठेवली तिला? हाय का इथं?
कुठे गेले?
दादा तुम्हालाच माहिती आहे.
दा तुम्ही पण सांगितलं का त्याला?
अरे मला नाही माहिती बाबा. थांब, कुठे तू सांग नीट. चल लय लाबाडे.
सांग की. तिच्या आईला याचे तुम्हाला
सांग.
नाही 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 इथं आलेली कुठे गेली ती सांगा नाही हो.
माहिती इथं नाही, इथं आलेली ती.
कुठला पण ठेवलंय सांग.
बघ रे ती कुठे
चल.
कुठे आहे ती?
दादा मी
मला काय माहिती सांग ना.
अहो दादा मी कळत नाही काय की.
काय कळानाच राव.
ओय हो तिकडं.
काय ही ही पद्धत आहे होय?
अरे तू तिला कशाला मारतोय?
हा कोणा मग कोणाला मारू मग कोणाला मारू?
याला बघ ना तू साईडला थांब.
हा मग ही ही जापी नाही का?
इकडं काय संबंध?
कोणाला मारायचं मग? हा तुला कळत नाही गोलसक सांग.
याने काहीतरी पूत लागले असेल.
काय
उठ तू भरा चल.
अरे सांगायची काय पद्धत पिद्धत आहे का नाही? हा होय
काय करतोय मला काय ना.
दादा, खरंच प्रेम आहे माझं त्याच्यावर.
हाणू नका तुम्ही, हाणू नका,
ही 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 प्रेम हाणू नको, पाया
काय प्रेम आहे?
हाणू नका.
पडू का त्याच्या?
अहो जाऊ द्या,
काय बघितलं याच्यात? काय हाय काय हे? एक
अरे जाऊ दे ना, सर ना माग तू. काय हाणताय तुम्ही?
दादा, खरंच प्रेम आहे. तुम्ही घरच्या ऐकतच नव्हते मग.
पिशवी घे, चल पिशवी घे, बघू नको तोंडाकडे, जा पिशवी,
पिशवी घे तुझी,
तुमचं सांभाळा तिकडं.
जा ना पिशवी घे,
पिशवी घे.
परत नादी लागायच नाही.
हाणू नका ना राव,
हाव
नाही नाही नाही
ए
हाणू नका.
दादा नाही.
येते का आज?
काय सूरज, काय राव असं नाही करू राव. किती भारी वळण लावलंय तुला.
मला नाही यायचं.
चल पटकन. काय नाही यायचं? ए, ती बॅग घे रे,
सूरज बघ ना.
माझी
यार गपना, हाणू नको.
ए
माझी मी जीव द्या ना.
चल.
नाही ना, मला नाही यायचं. मला करायचं त्याच्याशीच लग्न.
हा
जीव देणार आम्ही काय करू?
तिथे घे ना
हाणायचं नाही अजिबात. ए, ए बघ मला हाणतायत राव.
सोडतो का नाही?
नाही ना, मला नाही यायचं.
गो- गोडीत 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 सोडतो का नाही?
मला त्याच्याशीच लग्न करायचंय.
अहो, पोरीला सोडा ना, पोरीला
इकडे ये
जाऊ दे ना.
सोडा.
अजून नाही यायचं मग अरे तिकडे मरायला लागले नाही ना रडू रडू.
नाही,
हा
मग तुम्ही ऐकताय का? असल्याच कार कशामुळे आली मी पळून?
काय करा कस केला तुला?
अ मग का नाही ऐकत आहे? द्या ना लग्न लावून माझं.
त्याच्यासोबत.
हा थोडी चव
बघून नाही कोण प्रेम करत.
मग कशा काय
मग असला कसला तर मग काय झालं?
ए हात सोड
शिस्तीत सांगतोय, प्रेम आहे तुझं
साईडले.
अरे तुम्ही असं का करताय?
इकडे ये तू.
मारामारी अजिबात करायची नाही.
त्याला तिकडे का ते विचारून त्याला
मग कशाला मारतोय तू?
ए ए, हाणू हाणू नको, हाणू नको रे, हाणू नको, हाणू नको ना.
ओ अहो, सोडा की.
सोड, चल
हात नको म्हणजे.
तुमच्या पुरीला समजून सांगा आमचं काय.
गोडी गोडीत सोड नाही इथं.
तुमची पोरगी आली याच्या माग,
मग
चल
नाही यायचं मला.
अजिबात नाही.
नाही येणार
सांगितलं
मी नाही
पोरगी नाही नाही म्हणती आणि ह्यांनी म्हणतात ह्यालाच म-
कळतं तुला?
ए घे हिला.
नाही नाही
हे न ते.
तुम्ही ऐ, सोड इथं
पोरगी नाही म्हणतीये ना यायचं.
मी नाही.
सोड, इथं सोड.
हा
तो अशी बी अठरा कंप्लीट झालेली नाही, याच्या केस पडली ना ती असं जेलमध्ये जाईन बरं का, ध्यानात घ्या तुम्ही अजून.
हा, मी वाचवेल त्याला.
तू काय क- कशी वाचणार त्याला?
कशी वाचवणार तू?
तू
दादा दा
अरे सावधान, आरडू नका ना तुम्ही राव, गरीब आहे पोरग.
कशी वाचणार ते अजून ध्यानात घ्या तुम्ही, अजून तुमच्या मागात पडन ती.
तुला प्रेम करायचं का?
हा
सुरजा, तुझं प्रेम आहे की जाऊ जा, काय करा ते करा.
हा हा आहे.
पण तुला आवडतोय ना, आपण एक काम करू, हे तुम्ही सगळे आमच्या घरी या, तुमचे काय असते दोन चार मोठाले माणसं तेवढे घेऊन चल तो.
हा
येतो पण मी तिला नाही नाही नाही.
आता काय अडचण आहे?
हा सर सर बोला ना तुम्ही.
तू ऐकलं नाही तर मग काय?
ऐक.
दिलं दुसऱ्या बरं लागलं लग्न लावून तर काय करू?
मग राहू का मी बी इथंच?
आम्ही आहे.
हा काय आहे तुम्ही मग म्हणतोय ना तुम्ही या म्हणून आमच्या घरी लग्न करायचं ना तुला?
येतो घेऊन मी.
बरं ऐक ऐक ऐक, रीत सर आहे,
कोणाला येतो घेऊन? बरं तू घेऊन चल. हा म्हणतोय मग
आता नाही आता
रीत सर आहे, तू जा, आम्ही येतो.
नाही दादा
दादा घरी.
नाही करून
जा
मी नाही सोड.
देणार ते.
जा, मी आहे, मी आहे ना,
घे एक बॅग घे, चल.
अहो भाऊजी,
तुला काय करायचं?
हा येत
जा जा तू.
भाऊजी थांबा भाऊजी.
चल.
हो बॅग घे ते. अहो बॅग घेऊ द्या की आम्हाला.
जाऊ द्या, जाऊ दे रे.
अहो भाऊजी,
अरे हे घ्या दान का तुमचं.
अरे थांब, रडू नको, मी येतो, मी जमून देतो ना.
भाऊजी.
अरे राहून दे, चल घरात, चल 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 चल. फिरून काय केलं हे जशी.